मित्रांनो, सप्रेम जय भीम. चार्ल्स डार्विन यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांच्या कार्याचा आढावा घेत आहोत. तर पाहूया या भागामध्ये त्या शेवटचा श्वास. पृथ्वीला प्रदक्षिणा घालून परत आल्यानंतर डार्विन हा लग्नाच्या बेडीत अडकला. त्याने त्याची भाची एम्मा वेजवूड या कन्येशी विवाह केला. त्याला 10 मुली झाली. त्याने एका खेड्यात घर खरेदी केले. त्याच्या सभोवताल विस्तृत अशी बाग होती. त्याला कधी पोटासाठी काम करण्याची गरजच भासली नाही. त्याच्या वडिलांनीच त्याच्या पिढ्या न पिढ्या घरी बसून खातील एवढी धनसंपदा अर्जित करून ठेवली होती किंवा आपल्या उज्ज्वल प्रतिभेची आणि अपूर्व बुद्धिमत्तेची करामत दाखवू शकतील अशी सोय त्यांनी करून ठेवली होती. लग्नाच्या किंचित अगोदर त्याची प्रकृती बरीच खालावली होती. ती कधीच सुधारली नाही. तो जवळजवळ 40 वर्षे आजारासारखा जगला, पण त्याने माघार घेतली नाही. त्याने एकट्याने 10 माणसाइतके परिश्रम केले. डार्विनची पत्नी एम्मा ही अत्यंत शालीन, दयाळू आणि थोर थोर स्त्री होती. डार्विनने तिला अतिप्रेमळ आणि अत्युत्तम अशी संज्ञा दिली होती. अशी प्रेमळ पत्नी लाभल्यामुळेच मी हे अभूतपूर्व कार्य करू शकलो. मी जे हे काही थोडेफार करू शकलो याचे खरे श्रेय तिला जाते, असे डार्विनने तिच्याबद्दल गौरवोद्गार काढले आहेत. तो नेहमी आजारी पडायचा, परंतु त्याची पत्नी काही कटकट न करता त्याची शुश्रूषा करायची. कधी तिने आदळआपट केले नाही, कधी रागही केला नाही. ती त्याला उत्साहाने ऊर्जा द्यायची, पण कधी टोचून बोलत नसे. ती त्याच्या करीत असलेल्या प्रयोगाशी परिचित राही. मुद्रित शोधण्याच्या कार्यात ती अधिक लक्ष देत असे. त्याला कधी शारीरिक वेदना होताना पाहून ती त्याची मोठ्या प्रेमाने आणि कनवाळूपणे शुश्रूषा करायची. डार्विन कधी कधी विनोदाने तिला म्हणायचा, तुझ्याकडून शुश्रूषा करून घेण्यासाठी कधी आजारी पडणेही बरे. दोघांचे परस्परावर खूप प्रेम होते. एका यशस्वी पुरुषाच्या मागे पत्नीचा हात असतो असे म्हणतात ते हेच का? डार्विन दाम्पत्याने अनन्य प्रेम गुण हे त्यांच्या मुलांच्या स्वभावात पूर्णतः उतरले होते. पूर्णपणे विकसित अशा जीवांचे ते कुटुंब होते. त्यांचे संवर्धन फारच उत्कृष्टपणे, आदर्शपणे झाले होते. ती मुले आदर्श संस्कार, आनंद, सौम्यता आणि अनन्य आदर अशा सुखद वातावरणात वाढली होती. आणि आदरभाव म्हणजे काय? दुसऱ्यांच्या भावनांची सहानुभूतीपूर्वक जाणीव, सानुकंप विचार म्हणजे सद्भाव, आदरभाव. डार्विनच्या चारित्र्याची ही गुरुकिल्ली होती. वयाच्या 72व्या वर्षी त्याने लंडनला शेवटची भेट दिली. आपल्या एका मित्राच्या घरी शिरत असताना त्याला मूर्छा आली, परंतु त्याने कसाबसा स्वतःला सावरलं. त्याचा मित्र हा बाहेर गेलेला होता, तरी त्याच्या आचार्याने त्याला आत या ना असे मोठ्या आदराने म्हटले. परंतु बटलरला कशाला उगीच त्रास द्यायचा म्हणून तो धडपडत बाहेर गेला आणि गाडीची वाट पाहू लागला. पुढे 3 महिने जात नाही तोच 7 मार्च 1882 साली तो निसर्गाधीन झाला. संपूर्ण जीवसृष्टीवर भरभरून प्रेम करणारा बुद्धप्रेमी युगप्रवर्तक डार्विन काळाच्या पडद्याआड गेला.
हा योगायोग म्हणावा लागेल की अवघ्या 9 वर्षात म्हणजे 14 एप्रिल 1891 रोजी भारतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या युगप्रवर्तक महापुरुषाचा जन्म झाला. निसर्गाने भारतभूमीच्या उंदळीत एका धुरंधर युगप्रवर्तकास जन्मास घातले. निसर्ग हा आपल्या कृतीतून बोलत असतो, मात्र त्याची भाषा समजून घेण्याची गरज आहे. डार्विन बनून निसर्गाशी मुक्त संवाद साधला जाऊ शकतो. निसर्ग एक स्वतंत्र व सार्वभौम अशी बलाढ्य शक्ती आहे. निसर्ग नियमांची पायमल्ली करणारे संपून जातात, तो अहंकाराची मस्ती जिरवतो. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.